की ऊसाच्याच बरोबर पराग कारखान्याला मटेरियल दिलं जातं. कर्मचारी जे आहे ते देवदत्त निकमला माझं चॅलेंज आहे की भीमाशंकर कारखान्याचा कुठला कर्मचारी भीमाशंकर कारखान्यातून पगार घेतोय आणि तो पराग कारखान्यासाठी काम करतोय, असा एक कर्मचारी आणून दाखव. मी चेअरमन पदाचा राजीनामा देतो, नाहीतर तू तरी संचालक पदाचा राजीनामा दे, नाहीतर राजकारणातून निवृत्ती स्वीकार. खोटे आरोप करण्याच्या भानगडीत पडू नको आणि कारखान्याला बदनाम करण्याचं काम करू नको. जर तू कधी कारखान्याला बदनाम करण्याचं काम केलं तर आम्ही सुद्धा जशा तसं उत्तर देऊ आणि काय कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई करायला संचालक मंडळ समर्थ आहे. की जे काही शिरूर आणि त्या भागातले लोकांची अनामत रकमा घेतलेल्या आहेत त्या रकमा किंवा त्यांचे शेअर होल्डर त्यांना करून का घेत जात नाही? 2008 साली 27 डिसेंबर 2008 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पोट नियम दुरुस्तीचा प्रस्ताव तयार झाला या लोकांना शेअर होल्डर करून घेण्याच्या संदर्भातला, आणि तो प्रस्ताव 18 मार्च 2009 रोजी साखर संचालकांनी नामंजूर केला. देवदत्त निकम या कारखान्याचा चेअरमन होते. ही सही आहे देवदत्त निकमनी, आणि देवदत्त निकमनी जो नामंजूर केला साखर संचालकांनी तो स्वतः पाहून इथं त्यांनी सही केलेली आहे. मग देवदत्त निकमला जर 2009 साली हे माहिती होतं, मग 2009 पासून तास 2025 साल आहे, देवदत्त निकम काय झोपला होता? चेअरमन असताना देवदत्त निकमनी याचा पाठपुरावा का केला नाही, हा मला त्याचा सवाल आहे. मग आता तू याची बदनामी करून लोकप्रियता मिळवण्याचं काम करू नको. हा ठराव त्याच वेळेस नामंजूर झालेला आहे. आता त्याचं म्हणणं आहे का आम्ही साखर संचालकांकडे जातो आणि त्यांना विचारतो. तू विचारून जा, विचारू शकतो ना, पण तुझी सही आहे, तुला हे माहीत नाही का? पण हा नामंजूर त्यांनीच केलेला आहे, तो का दिशाभूल करतो लोकांची? दुसरा एक विषय असा आला की सभासद भीमाशंकर कारखान्याने सभासद करून घेण्याच्या संदर्भात आम्ही फॉर्म वाटणार आहोत, असं काहीतरी बालिश, मी त्याला काय म्हणतोय, बालिश. जो चेअरमन राहिलेला आहे त्याला कळायला पाहिजे का अशा पद्धतीची पद्धत कुठं नसते आणि कुठंही असं कुणी उठला आणि सुटला आणि आम्ही फॉर्म छापून घेतो आणि भीमाशंकर कारखान्यावर किंवा संचालक साखर आयुक्तांकडे देतो आणि शेअर करून घ्या, असं काही नसतं. पद्धत असते, त्या पद्धतीप्रमाणे संचालक मंडळामध्ये त्याचा ठराव होतो आणि ज्यांना कोणाला कशा पद्धतीने ऊस उत्पादक जे असतील त्यांना शेअर होल्डर करून घेण्याचा निर्णय संचालक मंडळामध्ये होतो. देवदत्त निकम संचालक आहे, अजूनपर्यंत संचालक मंडळाच्या बाहेर नाही. संचालक मंडळात निर्णय घ्यायचा असताना देवदत्त निकमने सांगावं ना काय काय चर्चा झाली, कधी केली, आणि त्याचं म्हणणं काय आहे नेहमी का मी बोललो, मी एकटा आहे, मग माझं म्हणणं मांडून घेत नाही. अरे तुझं म्हणणं मांडून घ्यायला लेखी दे ना, लेखी दिला तर हा बाप दाखव, नाही तर श्राद्ध घाल, लेखी असतं. कधीपर्यंत तू केलं हे सगळं खोटं का सांगतो लोकांना? त्याच्यामुळं तशा पद्धतीचं कुठलंही धोरण भीमाशंकर कारखान्याने तुमच्या मार्फत मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतोय, दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. कुणीही बाहेरचा माणूस अशा पद्धतीने फॉर्म वाटेल आणि तुमचे पैसे गोळा करेल तर ते कायद्याशी धरून नसणार आहे. तुमची शेतकऱ्यांची फसवणूक होईल, पैशाचा अपहार होऊ शकतो. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी अशा पद्धतीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये.